नमस्कार, MAHA NEWS KATTA news चॅनलच्या या विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार, जे कासेगाव पंचायत समितीच्या गणातून उभारले आहेत, अधिकृत उमेदवार उमेश काळे सर. सर, पहिल्यांदा आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर, आपण थेट डायरेक्ट मुद्द्याकडे वळूयात. आता सध्या जे आहे रणधुमाळी सुरू आहे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीची. एकंदरीत राजकीय क्षेत्रामध्ये तुमचा हा जो प्रवास आहे तो कुठून सुरू झाला आणि राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही कशा पद्धतीने आला?
मी 2006 ते 7 पर्यंत मी सरकारी नोकरीला होतो किल्लारी या गावामध्ये लेखापाल म्हणून. लेखापाल ही नोकरी मी 12वी नंतर लगेच पोलीस भरतीसाठी खूप प्रयत्न करायचा धाराशिवला. एक मार्काने मी पोलीस भरतीचं माझं हुकलं. त्यावेळी मी परत मी लेखापालसाठी लातूर जिल्ह्यामध्ये भरलं होतं. त्यावेळी माझं किल्लारीला लेखापाल म्हणून मी नियुक्त झालो आणि 1-2 वर्ष नोकरी केली. त्याच वेळेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेबांचे जे शिवसेनेतून बाहेर पडून त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना काढली. त्यावेळी मी राजसाहेबांना प्रभावित होऊन मनसे ह्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि दक्षिण तालुका उपाध्यक्ष म्हणून सुरुवात माझी केली. उळे, कासेगाव या भागामध्ये बरेच कार्यकर्ते मी राजसाहेबांना जोडले. त्याच्यानंतर मी कार्य करत असताना मग 2010-11 नंतर जेव्हा मनसेचं काम करत होतं, खूप मोठं काम केलेलं आहे. नंतर मला साहेबांनी तालुका अध्यक्ष म्हणून पद दिलं दक्षिण सोलापूरचं. तालुका अध्यक्ष नंतर मी वाहतूक सेनेचा जिल्हा अध्यक्ष झालो. असा राजकीय प्रवास करत असताना त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम करत करत तसेच जनगणना 2011ची जनगणना यांचं काम आलं.
11.
त्यावेळी सुद्धा मग आधार कार्डचा अनुभव असल्यामुळं जनगणनेचं काम सुद्धा मलाच देण्यात आलं. ते 3 ते 4 कोटीचं काम होतं ते आणि 50 लाख पॉप्युलेशन सोलापूर जिल्ह्याची जी आहे ती कव्हर केली आणि शहरामध्ये 17 ते 18 लाख पॉप्युलेशन जनगणनेनुसार ते 2011ला मी केलं. त्यावेळी माझ्याकडे 2100 ते 2200 पूर्ण जिल्ह्यामध्ये मुलं काम करत होती. माझी इच्छा त्यावेळी अशी होती की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मुंबई आणि पुणे ह्या आणि नाशिक ह्या मोठ्या शहरामध्ये खूप प्रभुत्व आहे होतं त्या काळात.
होतं, हो, सुरुवातीच्या काळामध्ये.
नाशिकची महापालिका तर त्यांच्याकडे होतीच. मग त्या माध्यमातून मी इथल्या अध्यक्षांना, माझ्या वरिष्ठांना सांगायचो की आपण महिलांना सुद्धा रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, हे वारंवार मी त्यांना सांगायचो. राजसाहेबांची शिव उद्योग हे नावाची एक संस्था होती. शिव उद्योगच्या मार्फत आपण युवकांना, महिलांना रोजगार कसा दिला पाहिजे यासाठी प्रयत्न माझा चालू होता. त्यामुळं रोजगारासाठी मी बऱ्याच वेळी अध्यक्षांना मी संपर्क साधायचा की बाबा आपण इथं उद्योग आणू, राजसाहेबांचं वारा तर आहे, युवक आपल्याकडे येत आहेत, पण त्यांना काय तर हाताला काम देणं गरजेचं आहे, त्यावेळेस आपला पक्ष वाढेल. पण त्यांचं लक्ष राहणार नाही, कारण त्यांना वाटायचं या हवेवर पक्ष म्हणजे राजसाहेबांच्या भाषणावर वगैरे चालायचं, पुढे जाईल असं त्यांचं मत झालं. त्यामुळे त्यांनी त्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही. मग अजितदादांच्याकडं, अजितदादा उपमुख्यमंत्री असताना बऱ्याच कार्यकर्त्यांच्या माझ्या त्या भागातल्या उळे वगैरेची कार्यकर्ते जोडली गेली.
आता जसं जोडले गेलीत त्या कार्यकर्त्यांना काय तर न्याय मिळाला पाहिजे. नुसतंच पक्षाचं काम करतो ठीक आहे, पोलीस स्टेशन असतील किंवा कुठल्या त्यांच्या अडचणी असतील, सिव्हिल असेल, दवाखान्याचा प्रॉब्लेम असेल, त्या पदामुळे आपण न्याय देऊ शकतो, पण त्यांना रोजगार कसा दिला पाहिजे या संकल्पनेतून मी अजितदादांची भेट घेतली त्यावेळेस. परंतु तिथेही काय झालं, काही त्यावेळी त्यांचं गडबाजी किंवा या वातावरणातून मग पद किंवा मला तिथेही स्थान देताना डगमग झाले त्या गोष्टी.
डगमग.
आणि मग एक चळवळीतला कार्यकर्ता आपण आपल्या कुठल्या कारखाने नाहीत किंवा आपल्या बापदादांनी कुठलं म्हणजे त्यांच्या माझ्या मागं कुठला असाच म्हणजे राजकीय वारसा नाही, मग आपण गरीब कुटुंबातून शिक्षण घेत घेत ह्या सगळ्या गोष्टी करत आलो.
राजकीय वारसा नव्हता.
कुटुंबाच्या जबाबदाऱ्या बऱ्याच होत्या, त्या जबाबदाऱ्या करत करत मग विवाह, मुलं, ह्या सगळ्या गोष्टी जबाबदाऱ्या कुटुंब सांभाळता सांभाळता आपल्याला हे बाकीचं सुद्धा सांभाळणं गरजेचं होतं. ते करत असताना मग कुठून तिथून ही बॅकअप मिळालं नाही, मग शांत बसलो, मग आपलं कार्य करत राहिलो. मग पेटीएम KYC या माध्यमातून रोजगार दिला आणि LED bulb जे शासनाचं काम होतं ते सुद्धा त्या माध्यमातून रोजगार दिला युवकांना.
हो.
मग ते करत असताना मग विधानसभेच्या वेळेस मला बाळासाहेब आंबेडकरांचं जे वंचितांना बहुजनांना घेऊन जातात आणि वंचितांसाठी एक व्यासपीठ तयार केलं जातं. मुळात बाबासाहेबांनी ही घटना जी लिहिली आहे ती काय धनदाढ्य लोकांनीच त्या प्रवाहामध्ये यावं असं लिहिलेलं नाही, तर एक सामान्य घटकातील घटक जो व्यक्ती त्या महापालिकेत असेल किंवा पंचायत समिती असेल किंवा विधानसभेत असेल तिथं पोचला पाहिजे.
बरोबर.
केवळ पैसेवाले लोक किंवा गुंडगिरी लोकच पोचू नये, सर्वसामान्य माणूस पोचला पाहिजे या प्रक्रियेमध्ये आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी बाबासाहेबांनी जी घटना लिहिली आहे त्यासाठी मी बाळासाहेब आंबेडकरांना प्रेरित होऊन वंचित बहुजन आघाडीचं जे वारं होतं त्याच्यामध्ये काम करण्यास सुरुवात केली. तिथं काम करत असताना मी बाळासाहेबांची भेटही घेतली. मग त्यानंतर त्यांनी म्हणले अक्कलकोटमध्ये विधानसभाची तयारी केली, परंतु अक्कलकोट विधानसभेमध्ये बी त्यावेळेस दुसराच उमेदवार आला. ओबीसी संघटनाचं बांधणी करत असताना ठीक आहे म्हणलं अक्कलकोट तर तुम्ही देता, मग दक्षिणला केलं ट्राय, दक्षिणमध्ये केले नाही, मग उत्तरमध्ये पण प्रयत्न केला, झालं नाही. मग त्यावेळेस जानकर साहेबाच्या एक कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की नाही नाही तुम्ही आता लढलंच पाहिजे, तुमची चर्चा झाली आहे, वातावरण झालेलं आहे. मुलं असं असं पक्षाचं तर हे झालेलं आहे, मग आपण चळवळ करत आहोत पण मला आपल्याला कोण तिकीट देत नाही. मुळात धनगर समाजाची शोकांत एक आहे की आतापर्यंत आता बघताय तुम्ही आत्ताच्या हे काळात पंचायत समिती झेडप्यांच्या हे वेळेत आमच्या अक्कलकोट विधानसभेमध्ये बी तीच गोष्ट झाली की धनगर समाजावर वारंवार अन्याय होते. मूळ म्हणजे अन्याय म्हणजे काय म्हणतो मी की बाबा एका जातीबद्दल नाही, आपण 18 पगड जातींना सोबत घेऊन काम करतोय, पण एखाद्या नवीन चेहऱ्याला संधी देणं सुद्धा गरजेचं हा, देण्यात यायला पाहिजे.
ते देण्यात आले.
तर ते नवीन चेहऱ्याला संधी देता येत नाही. त्या मुळातून मी मग जानकर साहेबाकडून दक्षिण सोलापूर येथे विधानसभा लढली. त्यानंतर माझं कार्य सुरू ठेवलं. कार्य सुरू ठेवत असताना आता मी पत्रकार क्षेत्रातही काम करतोय. भगवा प्रांत माझं साप्ताहिक पेपर आहे, पोलीस टाइम चॅनल आहे. या चॅनलची सुरुवात मी तुळजापूर येथे केली. कारण का, प्रत्येक ठिकाणी पोलीस स्टेशन असेल किंवा सिव्हिल असेल, कुठेही प्रशासकीय व्यवस्था असेल, तिथं अन्याय होत असताना एखादं लेबल असणं गरजेचं आहे. त्याशिवाय सामान्य कार्यकर्त्यांची कामं होत नाहीत. त्यामुळे चॅनलच्या माध्यमातून काम सुरू ठेवलं. 400 ते 500 लोकांना रोज पत्रकार म्हणून त्यांना ज्या अडचणी येणार आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार नेमणूक केली, 5 ते 6 जिल्ह्यामध्ये नेमणूक केले आणि त्यामार्फत पोलीस टाइम्स व भगवा प्रांत हे पूर्ण 5 ते 6 जिल्ह्यात हे केलं. आणि कुठं मेंढपाळावर हमले झाले, आपल्या बंजारा समाजावर अन्याय झाला, बऱ्याच 18 पगड जातींवर अन्याय झाला, गरीब मराठ्यावर अन्याय झाला, तर आम्ही धावून जायचो. ह्या माध्यमातून आमचा उद्देश हे होता, समाज किंवा जात म्हणून नाही, तर जिथं अन्याय होतोय तिथं अन्याय होत हा एका जातीवर होत नसतो किंवा एखाद्या समाजावर होत नसतो, तर एखाद्या व्यक्तीवर होत असतो. त्यामुळे त्या व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी या चॅनलच्या मार्फत काम केलं. त्यावेळी काम करत असताना एकनाथ शिंदे साहेबांचं त्यावेळी वारं होतं. मग त्यातून मी आता पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका बघून की बाबा तिथं तर आपल्याला संधी भेटेल का, या संधीतून मी काशीगाव गणातून इच्छुक पंचायत समिती आपण इच्छुक होतो ना, जिल्हा परिषद नव्हतो ना कुठल्याही. ठीक आहे, आपण राहिलं पाहिजे एका प्रवाहामध्ये म्हणून इच्छुक दिलं. पण शिवसेनेतही तेच प्रॉब्लेम झाला. तुमच्याकडे पैशाची म्हणजे पैसा किती आहे, परत जात किंवा संख्या या गोष्टीचं बघण्यात आलं. मग चळवळ करत असताना आमच्या जवळजवळ 8-10 गावात मी जिथं काम करतोय, आज आमच्या तांड्याच्या बांधवांना बी कुठं अडचणी आल्या तर मी धावून जातो, किंवा प्रत्येक व्यक्तींना कुठले मराठा समाजालाही प्रॉब्लेम आला किंवा पोलीस स्टेशन असेल किंवा शहरामध्ये कुठं अडचणी आल्या तिथं मी जातो. त्यावेळेस मग का जात बघितली जात नाही, चळवळ करणाऱ्या माणसांची जात का बघितली जाते? कारण चळवळ करणारा माणूस हा जातीचा नसतो, तो प्रत्येक व्यक्तीचा असतो. बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी काम केलेलं आहे, सगळ्या जाती धर्मासाठी काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण करत असताना सर्व समाजाला घेऊन केलेले आहे. तसंच आमची इच्छा असते की एक चळवळीतला माणूस कुठं तर पुढं आला पाहिजे आणि तो कार्य करत असताना दिसला पाहिजे. त्यावेळी माननीय अजितदादांनी मी जाऊन त्यांची, आपले उमेशदादा पाटील मोहोळचे जिल्हाध्यक्ष आहे, त्यांची भेट घेतली. आमचे वडजीचे डेप्युटी सरपंच आहेत हनुमंत सरडे साहेब, तसेच नामदेव हक्के, संजय पाटील व आमचे बाळूमामा बंडकर, आमचे तालुका अध्यक्ष सुभाष पाटील यांची भेट घेऊन उमेशदादा पाटील यांना भेटलं आणि माझी उमेदवारी इच्छुकसाठी मी जो माझा बायोडाटा होता, आत्तापर्यंत केलेलं कार्य होतं, त्यांना जाऊन मी दिल भेट घेतली. त्यावेळी त्यांनी मला अजितदादा आणि उमेशदादा पाटलांचं का कौतुक वाटलं की बाबा तरी मला काहीच विचारलं नाही, तुमची जात विचारली नाही ना तुमच्याकडे पैसा किती आहे विचारलं नाही, ठीक आहे तुमचा विचार केला जाईल म्हणून त्यांनी सर्वे करून मग मला आमचे दक्षिण तालुका अध्यक्ष सुभाष पाटील साहेबांनी बोलवून मी अर्ज भरल्यानंतर AB form देऊन मला पक्षाचं तिकीट दिलं. त्यामुळे मी अजितदादा, उमेशदादा पाटील, सुभाष पाटील आणि माझे हे सहकारी मित्र आणि सगळ्यात जास्त वडजीमध्ये आमचे कार्य करणारे, माझ्यासाठी धावपळ करणारे गणेश काकडे, या सर्व मित्र परिवारांचा मी आभार मानतो, कारण मला त्यांनी ह्या स्टेपपर्यंत आणून ठेवलं. आज जर तुम्ही बघताय जिल्हा परिषद पंचायत समितीचे जे कौल आहे जनतेचा, कारण जनतेचा कौल म्हणतोय, मशनीचा कौल नाही किंवा जी दादागिरी करून आज उमेदवारी परत घेण्यात आलेली आहे. हे बघा, पैलवान आहेत तुम्ही, कुस्ती लागली आहे, जे काय होईल ते होईल, त्याच्यामध्ये तुम्ही पैलवानांना त्या प्रवाहामधनं बाहेरच काढता म्हणजे मग तुम्ही भयभीत, असे पैलवान कसले?
एकंदरीत तुमचा जो राजकीय प्रवास आहे सुरुवातीपासून ते आतापर्यंत आणि आता सध्या तुम्ही कासेगाव गणातून तुम्ही पंचायत स्तरी उभारलात, एक प्रकारे आव्हाने काय असतील तुमच्या समोर? कारण की कार्यकर्ता म्हणून तुम्ही उभारून आलात, एक चळवळीचे नेते म्हणून, कारण की चळवळ करतात, आता तुम्हीच म्हणला की चळवळीच्यांना कुठला लेबल नसतो, काय नसतो, पण ज्यावेळेस एखाद्या तुम्ही ज्यावेळेस एका निवडणुकीच्या रणांगणात उतरता त्यावेळेस तुम्ही एक किंवा दोन नसतं तर पुन्हा 18 पगड जाते किंवा ते पूर्ण समाजाला घेऊन बघावं लागतं आणि तिथं सगळ्यांचे मतं तिथं असतात. मग त्यावेळेस तुमची आव्हाने काय असतील त्यावेळेस?
माझे आव्हान म्हणले तर एक तर मशीन जाम करणे आणि दुसरी गोष्ट पैशाचा वापर खूप करणे. पैशाचा वापर करून करून परत बळाचा वापर करण्याचा प्रयत्न करण्यात येईल. त्यावेळी माझं एवढं म्हणणं आहे की मी पत्रकार क्षेत्रात ती काम केले, त्यामुळे पत्रकार बांधवांनी माझ्यासारखा एका युवक जर काम करत असेल त्यावेळी माझ्यावर जर बळाचा वापर होत असेल तर त्यावेळी पत्रकार बांधवांनी मला सहकार्य करावं आणि माझ्या बाजूने जे मला अन्याय होणार आहे तो लोकांपर्यंत पोचवावा. ह्या गोष्टी मला आता, कारण लोकांमध्ये मी काशीगावामध्ये गेलो, बऱ्याच माझ्या मतदारसंघात उळेत गेलोय, आज मुळेगाव प्रत्येक ठिकाणी बैठका घेतोय, तर त्यांचं म्हणणं एकच आहे की आज जी परिस्थिती होत आहे आपल्या मतदारसंघात तर त्या अनुषंगाने आज तुम्ही उमेदवार योग्य आहेत, लोकांसाठी काम करताय, जनतेचा कौल आहे, इथं जनतेचं कुठलंच म्हणजे दिसत नाही की बाबा पैशाकडे वळलेली आहे जनता, परंतु पैसे देऊन तिथं जरी जनता येत नसेल तर मग तिथं मशनीचा वापर होईल का असा माझ्याकडे संशय आहे माझा.
बरं, तो झाला मशिनीचा प्रॉब्लेम. पण एक उमेदवार म्हणून ज्यावेळेस तुम्ही लोकांसमोर जाता की कुठला तुमची जे तुमच्याकडे काय मुद्दे आहेत, विकासाचे कुठले मुद्दे असतील, काय असतील, तर लोकांसमोर तुम्ही काय घेऊन जाताय? मला निवडून यायचं तर कुठल्या बेसिसवर तुम्हाला जनतेने निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं?
आज आपल्या भागात शहराच्या लगत जी गावं आहेत शहराच्या लगत गावं असून सुद्धा रोजगाराचा प्रश्न अजून मोठ्या प्रमाणात होत आहे. बरेच लोकांना रोजगार नाही, शेती सोडून दुसरा व्यवसाय नाही. आज छोटे छोटे उद्योग आहे, दुधाचा व्यवसाय आहे, पण दुधाला भाव नाही, त्या दुधातून उत्पन्न होत नाही. त्या मानाने जे शेतकऱ्यांनी जे म्हशीपालन असेल, शेळीपालन असेल, जे उद्योग करतात त्याच्यामध्ये तेवढ्या प्रमाणात त्यांचा फायदा होत नाही. आणि महिलांना शेतीशिवाय दुसरा उद्योग नाही. घरी लघु उद्योग म्हणून काय तर शेतीसाठी नाही आहे. मग बचत गटातून जे त्यांनी कर्ज घेतलेलं असते ते फेडण्यासाठी देखील त्यांची पात्रता होत नाही. त्यामुळं सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण गरजेचं आहे. आणि तुम्ही उळे आणि आपल्या परिसरात जर बघितलं, आरोग्य सेवा, आरोग्य केंद्र, जो प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, आता बोरामणीमध्ये सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्याची अवस्था बघा.
आहे, हो, खूप दयनीय.
मग आज जर तुम्ही म्हणतोय बीजेपी लोकांच्या आरोग्याची काळजी घेत
पण आता तुम्ही म्हणताय की पण जे भाजप म्हणा किंवा जे सत्ताधारी पक्ष त्यांनी तर दावा करतायत की हे सर्व सुधारणा झाल्या, ते त्यांच्याकडे विकास कामाचे त्यांच्याकडे यादी आहे, मग ते काय म्हणतात? कारण ते विकासाची कामाची यादी घेऊनच ते आता सध्या प्रचाराला सुरुवात केली.
ते आता जनतेला कळेल ना, त्या विकासाच्या यादीमध्ये जे त्यांनी दिलेलं आहे त्याप्रमाणे तिथं आरोग्य केंद्र झालेत का व्यवस्थित, पाण्याचा प्रश्न आहे ते झालेत का? आज तुम्ही काशीगावमध्ये जाताना एंट्री करत असताना तिथं महिला जे आहेत शौचालय, महिला शौचालयाची व्यवस्था झाली आहे का बघा. ते घाणीच्या साम्राज्यामुळं जे लोकांना त्रास होतोय किंवा आरोग्याला धोका होतोय त्याच्याबद्दल विचार करा. फक्त रस्ते हा विकास नसतो, गावातील लोकांचा विकास हा रस्त्यावर नसतो.
म्हणजे असं म्हणायचं आहे का तुम्हाला फक्त भाजपच्या काळामध्ये फक्त जे सडक, ग्राम सडक योजना असतील किंवा गाव जोडणीचे फक्त रस्त्याचा विकास झाला, बाकीच्या दुसऱ्या गोष्टीचा विकास झाला असं म्हणायचं आहे का?
रस्त्याचा विकास आणि त्या कार्यकर्त्यातले एक ठेकेदारांचा विकास एवढाच.
एवढंच.
कारण ठेकेदाराचं भलं झालं पाहिजे. त्याला एखाद्या रस्त्याचं काम दिलं की तो कार्यकर्ता कायमचा झाला. 5-50 लाखाचं काम दिलं की 10% 5 लाख रुपये, बस एवढंच.
पण असं जनतेच्या आता कासेगाव म्हणा, बोरामणी म्हणा किंवा इतर भागातून आपण असं जाणवत नाही की फक्त भाजपमय वातावरण आहे.
तिथून नाहीच, मुळात नाही, भाजपकडे वातावरण नाहीच. कारण भाजप हा सर्व गोष्टींचा वापर करून, आज बघा तुम्ही भाजपचा मुद्दा काय हिंदुत्व, पण ते काँग्रेस बरोबर युती करतायत, महाराष्ट्रात MIM बरोबर युती करतायत. म्हणजे उद्देश काय तुमची सत्ता. आज तुम्ही उमेदवार पळवताय, उमेदवारांना मागं घ्यायला लावताय.
सत्ता
सोलापूर शहरामध्ये महापालिकेचा प्रश्न
नाही. आता तुमची पण चर्चा होते, आता उमेश काळे पण माघार घेतील,
आज चर्चा करत असताना माझ्याकडे खूप लोक येतात की तुम्ही माघार घ्या, तुम्हाला हे देऊ, तुम्हाला XYZ देऊ किंवा मंत्री देऊ, पद.
कुणाकडून येते ही ऑफर अशी?
भाजपवाल्यांकडून खूप ऑफर सुद्धा येते आणि दबाव सुद्धा येतो. परंतु मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे, माझ्यासाठी पैसा हा खूप मोठी गोष्ट नाही. आज मी जवळजवळ 15 ते 20 वर्षे चळवळ म्हणून काम करतोय. पैशापेक्षा मी लढणं महत्वाचं वाटतंय.
जय विजय पराजय हा नंतरची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलंय, तुम्ही लढा, लढल्यानंतरच तुम्हाला लोकांना कळेल की बाबा हा व्यक्ती काय आहे. आज बरेच नेते जे आहेत चळवळीतून घडलेले आहेत. बऱ्याच लोकांना हार, विजय, जीत, पराजय ही गोष्ट खूप गौण आहे. पण पैशासाठी आता तुम्हीही पत्रकार क्षेत्रात आहे, मीही पत्रकार क्षेत्रात आहे, आपण 12 महिने जाहिरातीच्या माध्यमातून पैसे कमवू शकतोय, एखादा उद्योग करून पैसे कमवू शकतोय. राजकारण म्हणजे पैसा नाही. आजकाल युवकांना किंवा आजकाल जे दाखवलं जात आहे की राजकारण म्हणजे पैसा, हे नाही गोष्ट. ही गोष्ट आहे की एखाद्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी, या गोष्टीसाठी आपण राजकारणात येतोय.
बरं, काय आव्हाने कराल तुम्ही तुमच्या मतदारांना, कासेगाव गणातील लोकांना तुम्ही काय आव्हाने कराल?
कासेगाव गणात जी आता परवाची गोष्ट झाली, शिवसेनेचा उमेदवार पळवण्यात आला, तर माझं हेच आव्हान आहे की कासेगावाचं नाव बदनाम करण्याचा जो भाजपनं कट केला,
उमेदवारांना काय आव्हाने कराल तुम्ही तुमच्याकडून?
उमेदवारांना एकच आव्हान करेल की माझ्या मतदारसंघात जी काय कामे असतील तुमच्या मार्फत झालेली नाहीत, त्यामुळे मी असा एक उमेदवार आहे की बाबा इथून आमच्या कासेगाव गणातील 9 गावाचा जो भाग येतोय त्याच्यामध्ये आरोग्य केंद्र, तसेच पाण्याचा प्रश्न, तसेच युवकांना रोजगार हे जे तुम्ही देऊ शकला नाही. आता दोन्ही उमेदवार जर तुम्ही बघितले तर काँग्रेसचाही उमेदवार आणि भाजपचा उमेदवार ह्यांना पारंपरिक सत्ता भोगतच आलेत, परंतु लोकांचा काय विकास केलाय तुम्ही थोडं बघा, सर्वे करा, लोकांमध्ये तुम्ही जावा.
पण त्यांच्याकडून असं म्हणणं आहे की सत्ता असेल तरच आपल्याला बाकीची कामे करता येतात.
आता माझ्याकडे मी पत्रकार म्हणून काम केलंय, माझ्याकडे सत्ता नव्हती, मी चळवळ म्हणून काम केलंय, तरी सुद्धा मी लोकांची कामं केले. तुम्ही जाऊन प्रत्येक भागात बघा, कोणाचं पोलीस स्टेशनचा मॅटर असेल, कुठं शहरात ट्रॉफिक पोलीसचा मॅटर असेल, मला रात्री 12, 1, 2 विकास
नाही, विकास विकास म्हणतोय, विकास, सेवा नाही, विकास.
विकास तुमच्याकडे सत्ता होतीच की, दोघांकडे सत्ता होती,
सत्ता कुठे आहे? त्यांनी म्हणतात की पंचायत समिती नव्हते मध्ये, जिल्हा परिषद.
उपसभापती झालेले लोक होते. आता जे काँग्रेसचे उमेदवार आहेत आप्पासाहेब धनके, परत आपले राठोड साहेब जे होते त्यावेळी सुद्धा काँग्रेस होतीच की, काँग्रेस सत्तेमध्येच होती.
का तो पारंपरिक बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो कासेगाव मतदारसंघ म्हणा, बोरामणी मतदारसंघ. मग त्यावेळेस तुमच्या समोर काय आव्हाने असतील?
म्हणजे
आता तुम्ही निवडणुकीला उभारलात, निवडणुकीच्या रणांगणात आहात आणि तो काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला आहे आणि लोकांचाही कल काँग्रेस म्हणूनच असणार आहे. पण एक राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार म्हणून तुम्ही लोकांसमोर काय मुद्दे घेऊन जाल?
अजितदादा आमचे माननीय उपमुख्यमंत्री साहेब आहेत आणि आता सध्या सत्तेमध्ये आहेत. तसेच लाडकी बहीण योजना अजितदादा एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आलेली आहे. अजितदादांनी सहकार क्षेत्र जे युवकांना रोजगार दिलं पाहिजे, त्यामार्फत सहकार क्षेत्रातून DCC बँका असतील, ज्याच्यामधून शेतकऱ्यांना कर्जमाफी. आता अगोदरचं जे सरकार होतं राष्ट्रवादीचं, त्यावेळेस शेतकऱ्यांना काही अवजारे, काही म्हणजे जी मदत लागते ग्रामीण भागातल्या, सायकली वाटप म्हणा, बऱ्याच काही अवजारे वाटप शेतकऱ्यांना, अशा मदतीतून राष्ट्रवादीतून मदत केली. तशाच प्रकारे आज मी राष्ट्रवादी या अजितदादा गट याच्यातून पुढं निवडून आल्यानंतर अजितदादांच्या संपर्कातून व सत्तेतून आपल्या भागात जी कामं करता येईल ती मी शेतकऱ्यांसाठी व तसेच आपल्या बेरोजगार युवकांसाठी काय करता येतील तो प्रयत्न मी करणार. आणि सत्ता असल्यामुळं काँग्रेसची आता सध्या तुम्ही म्हणताय सत्ता नाही आणि जे उमेदवार म्हणताय सत्ते नाही, तर आम्ही सत्तेत आहे ना. अजितदादांची आज सत्ता आहे, उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामार्फत ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत ते सोडून घेण्यासाठी अजितदादाजवळ बसून आमचे उमेशदादा पाटील व तालुका अध्यक्ष सुभाष पाटील हे सुद्धा ते कार्य करण्यासाठी आणि लोकांना सत्ता जर पाहिजे असेल तर आम्ही सत्तेत आहोत. त्यामुळं राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाला मतदान केल्यानंतर आणि उमेदवार निवडून आल्यानंतर काम करू शकतो, कारण सत्तेमध्ये आहे. त्यामुळं राष्ट्रवादी हा पर्याय लोकांसाठी चांगला आहे. त्यामुळे सर्वांनी राष्ट्रवादीलाच निवडून द्यावं असं माझी विनंती आहे.
दादा, आता तुम्हाला हा शेवटचा प्रश्न की कासेगाव मतदारसंघातील लोकांना तुम्ही काय आव्हान कराल शेवटचा?
कासेगाव मतदारसंघ 113 यामध्ये सर्व मतदारांना मी आवाहन करतो की अजितदादांनी लाडकी बहीण योजना आणून लाडकी बहीण यांना 1500 रुपये देऊन सर्व लाडकी बहिणींना आज एक मोठी ताकद दिलेली आहे. त्यामुळं सर्व माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की अजितदादांच्या राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हावर मतदान करावं. तसेच जे युवक आहेत, युवकांना आज अजितदादा सत्तेमध्ये आहेत तर रोजगार मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी या चिन्हाला मतदान करावं. घड्याळ आपलं चिन्ह आहे आणि आपल्या भागाचा विकास, पाणी असेल, आरोग्य केंद्र असेल व ज्या ज्या काही अडचणी असतील शेतकऱ्यांच्या, तर त्या अडचणी संपवण्यासाठी अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी यांचं घड्याळ या चिन्हावर मतदान करून सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींनी सहकार्य करावे. जय हिंद.
एकंदरीतच आपण पाहता, आता सध्या आपण उमेश भाऊ काळे यांच्यासोबत आपण एक खास मुलाखत घेतली. राज्यात जरी सत्तेत युतीमध्ये असले तरी स्थानिक पातळीवर जे आहे स्वतंत्रपणे लढण्याची ज्यांची जी स्वतंत्रपणे लढत आहेत आणि स्वतःच्या प्राणप्रतिष्ठा म्हणजे सत्तेसाठी किंवा याच्यासाठी नव्हे तर स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी ही लढाई असणार आहे. पाहूयात कशा पद्धतीने उमेश भाऊ काळे आता जनतेसमोर जातील आणि कशा पद्धतीने निवडून येतील. उमेश भाऊ काळेंना आमच्या MAHA NEWS KATTA चॅनल पे शुभेच्छा. आपण निवडणुकीत व्यवस्थित यशस्वी प्राप्त करो. धन्यवाद.
महा न्यूज कट्टेचं मी आभारी आहे, कारण माझी मुलाखत घेतल्यावर. धन्यवाद.